सांगली दिनांक 21. शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषदेने विश्वविक्रमी भक्तियोग साधलाय. यात त्यांना चितळे डेअरी आणि विश्व योग दर्शन केंद्र यांची साथ लाभली. सर्व सांगली जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील योगप्रेमींनी एकाच वेळी वारकरी तलावर योगसाधना करीत विश्वविक्रमाला गवसणी घातली. वारकरी संगीतावर एकाच वेळी विविध ठिकाणाहून प्रत्यक्ष दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होऊन सर्वाधिक व्यक्तींनी केलेला योग या नावाने हा विश्वविक्रम World Records Book of India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंदला गेला. सांगली जिल्ह्यातील सर्व 10 तालुक्यातील पोर्टलवर नोंदणीकृत 1367 केंद्रे आणि अनोंदणीकृत अन्य केंद्रे अशा 1600हून अधिक केंद्रांवरील जवळपास 5.5 लाखाहून अधिक योगसाधक, योगप्रेमी, लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी, सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक, युवक, महिला, शाळा, महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थिनी, विद्यार्थी यांनी भेदाभेद अमंगळ याची साक्ष देत झूम वेबिनारद्वारे मुख्य केंद्राशी जोडले जात विश्व विक्रमास गवसणी घातली. वारकरी तलासाठी संगीत संयोजन प्रशांत भाटे, ध्वनिमुद्रण परेश पेठे यांनी केले. तर यावेळेस ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमुसे यांना World Record Book, Asia Book व इंडिया बुकमध्ये झालेल्या रेकॉर्डबद्दल प्रमाणपत्र आणि मेडल देण्यात आले. योग दिनाचे औचित्य साधून एक विश्वविक्रम करावा ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमुसे यांची संकल्पना होती आणि एक अकेला चल पडा जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया याप्रमाणे ते केवळ कल्पना न राहता त्यांच्या विचारांशी समरस होणारे लोक आपोआप जोडले गेले आणि गेल्या आठवडाभर चळवळ सदृश प्रत्येकाने यात योगदान दिले. दूरदृश्य प्रणालीद्वारे हा कार्यक्रम प्रसारित झाला. त्यात पोर्टलवर नोंदणी केलेले 5,34,632, दूरदृश्य प्रणालीद्वारे जोडले गेलेले सहभागी असे मिळून जवळपास 5.5 लाख योगप्रेमी नागरिक प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी सहभागी झाले. त्यामुळे हा कार्यक्रम केवळ व्यक्तिगत आणि एका संस्थेपुरता न राहता सामूहिक योग साधनेतून एकात्मता आणि सांस्कृतिक ओळख यांचे दर्शन घडवणारा ठरला. ही प्रेरणादायी सामूहिक कृती सांगलीकरांच्या मनात योगसंस्कार रुजवून सामाजिक बदल घडवण्यासाठी निश्चितच उपयोगी पडेल. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, माजी आमदार दिनकर पाटील, मकरंद देशपांडे, जयश्री पाटील, भारती दिगडे, वर्ल्ड रेकॉर्डच्या सल्लागार रेणू अग्रवाल, नचिकेत जमादार, दत्ता आंबी महाराज, योग विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगलीचे योग साधक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, वारकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सहभागी योगप्रेमींनी एकाच वेळी एकाच तलावर समान योग रचनांसहित विश्व योग केंद्रावरील विहित योग प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली योगासने केली. हा भक्तियोग आणखीन भक्तिमय करण्यासाठी परेश पेठे प्रस्तुत स्वरवैभव क्रिएशन सांगली यांच्यामार्फत मूळ कार्यक्रमाच्या पूर्वी भक्तिगीतांचं सादरीकरण करण्यात आलं. अभिषेक तेलंग, कीर्ती पेठे यांनी गीतांचे सादरीकरण केले. त्यांना भास्कर पेठे यांनी हार्मोनियमची, प्रशांत भाटे यांनी कीबोर्ड आणि बासरीची, अक्षय कुलकर्णी यांनी तालवाद्याची तर स्वतः परेश पेठे यांनी तबल्याची साथ दिली. कार्यक्रमानंतर मनोहर सारडा यांच्या वतीनं उपस्थित वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने भक्तिरसाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी फुगड्या झिम्माचा ताल धरला. योगिनी स्मात एकादशी, जागतिक संगीत दिन यांचं औचित्य साधत भक्ती संगीत आणि वारकरी तलावर योग करत भक्ती आणि योगाचा सुरेल भव्य दिव्य संगम साधला गेला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे जिल्हास्तरीय व ग्रामीण सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी मेहनत घेतली.
20 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिन 11वा या निमित्ताने समस्त सांगली जिल्ह्याने अनोख्या वारकरी तालावरती योगासने यामध्ये सहभागी होऊन एक विश्व विक्रम नोंदवले आहेत. त्याबद्दल सर्व सांगलीकरांचे अभिनंदन आणि खूप खूप मनापासून आभार. या प्रवासामध्ये हा प्रवास वेगळा होता, कारण वारकरी तालावर योगासने हा नवीन उपक्रम होता आणि यामध्ये आम्हाला एक म्हणजे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आपलं अधिष्ठान, त्याच्याबरोबर आरोग्यासाठीच योग असा एक समन्वय साधला गेला. ही संकल्पना खूप उचलून धरली गेली आणि खूप उदंड प्रतिसाद सांगलीकरांचा लाभला. या प्रवासामध्ये आमच्यासोबत होते चितळे डेली भिलवडी, ज्यांनी पहिल्यापासून आमच्यासाठी सहकार्य धरून ठेवलं. त्याचप्रमाणे दुसरी टीम होती विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगली, ज्यांनी योगाचं तांत्रिक सहकार्य याचं पूर्ण कंपोजिशन केलेलं होतं. आणि जागतिक संगीत दिनाच्या निमित्ताने सांगावं वाटेल की हे जे पूर्ण 45 मिनिटाचं संगीत होतं हे ओरिजिनल कंपोजिशन आहे, जे आपल्या सांगलीत तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये प्रशांत भाटे सर आणि परेश पेठे यांची टीम याच्यामध्ये या संगीताच्या कंपोजिशन मध्ये होते. त्यामुळे नवीन निर्मिती म्हणजे सांगीतिक योगा, वारकरी तालावर योगा असेल किंवा हे नवीन संगीत असेल, असं सृजनाची ताकद दाखवणारं हे विश्वविक्रम होतं. विश्वविक्रम हा खरं तर सेकंड म्हणजे दुय्यम मुद्दा राहिला मागे, म्हणजे आम्ही विश्वविक्रम करायला निघालो होतो, परंतु संपूर्ण सांगली जिल्हा हा एकाच वेळेस आमच्या बरोबर कनेक्टेड होता. 1600 केंद्रांमधून जवळपास 5.5 लाखापेक्षा जास्त सहभागी नागरिक झाले होते. त्यामुळे सांगली जिल्ह्याची एकी याच्यातून आणि एक नवीन ओळख, एक नवीन इतिहास सांगली जिल्ह्याने रचलेला आहे. पुन्हा एकदा मी समस्त सांगली जिल्ह्यातील रहिवाशांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रस्थान 2 दिवसापूर्वीच विठुरायाकडे त्या पंढरीकडे झालेलं आहे आणि लाखो वारकरी, लाखो भक्त त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि या सगळ्या लाखो भक्तांच्या, वारकऱ्यांच्या काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारही सज्ज आहे.
आपण ज्या ज्या सुविधा वारकऱ्यांना आवश्यक आहेत त्या सगळ्या सुविधा पालखी मार्गावर आपण तयार केलेल्या आहेत. अगदी शौचालयापासूनच्या असेल, महिला शौचालयापासूनच्या असेल, मुक्कामाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप असतील, हँगर असतील, त्या ठिकाणी वारकऱ्यांची चरणसेवा असेल, आरोग्याची सेवा असेल, या सगळ्या गोष्टी आपण वारकऱ्यांसाठी पालखी मार्गावर तयार केलेल्या आहेत आणि त्याचा पालखी मार्गावर वारकरी त्याचा आनंद घेतील आणि ही वारी आनंदमयी आणि उत्साहाने पार पडावी अशा पद्धतीचं नियोजन या शासनाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार चालू आहे.
चला तिकडे फोटो घेऊया.
ते खूपच सुंदर, खूपच भव्य दिव्य असा योग साधनेचा कार्यक्रम आज योग दिनाचं निमित्त साधून, औचित्य साधून झाला. मला वाटते 5.5 लाख लोकांनी या साधनेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एका वेळी 5.5 लाख साधक योग साधक एका वेळी एकाच प्रकारे योग करतात. हा खूप मोठा विक्रम आहे आणि तो सांगली जिल्हा परिषदेच्या शिव त्यांच्या सगळे प्रशासन आणि इथले सगळ्या सेवाभावी संस्थान, खास करून त्यांच्या पाठीशी उभे असलेले चितळे ग्रुप, या सगळ्यांनी मिळून आजचा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला
तीन विश्वविक्रम करण्यात आलेले आहेत, तो एक विषय.
या
आणखी याचं सातत्य व्हावं, याच्यात सातत्य व्हावं यासाठी शाळेच्या माध्यमातून कशा पद्धतीने?
ते बंद करा रे सगळं. आपलं आपलं कारण
आहे. सातत्य राहिलं पाहिजे. सगळ्या गोष्टी सातत्य असल्याशिवाय त्याचा इफेक्ट आणि परिणाम येत नाही. तेव्हा योग दिनादिवशी ह्या योगाचं औचित्य आपण जेव्हा साधतो तेव्हा यातून एकच हे होतं की याचं अनुकरण करावं आणि हे याच्यामध्ये सातत्य असावं, यासाठी याचा प्रातिनिधिक योग दिवस आपण साजरा करतो आणि या दिवशी केलेल्या योगाचं अनुकरण आपण वर्षभर करावे ही त्याची भूमिका असते.
या जे आता विश्वविक्रम झाला याचे निकष काय आहे?
आता निकष ती टीम आहे, त्यांना विचारून घ्या. माझ्यासमोर जे आलेली माहिती आहे त्या अनुषंगाने मी सांगितलं की खूप मोठ्या संख्येने आणि विक्रमी संख्येने लोक सहभागी झालेली होती आणि त्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
5.5 लाख लोक म्हणतात, पण समोर जर पाहिलं तर अत्यंत कमी लोक होते.
साधारणतः
आपण तिकडं स्क्रीन पाहताय, मला वाटतं, आणि मोठ्या संख्येने तिथं सहभागी झालेले.
हो, दुसरी गोष्ट घेण्यासाठी
हा कार्यक्रम घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्ती करण्यात आली होती, कर्मचाऱ्यांना नोटिसा काढण्यात आल्या होत्या. नेमकं कारण काय होतं? फक्त वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी?
ड्रेस कोडच्या संदर्भात कर्मचाऱ्यांना सक्ती करण्यात आली, विद्यार्थ्यांना सक्ती,
चांगला आहे ना योगा करायला, चांगला आहे ना.
हो.
पालकांना वेठीस धरून हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, त्यामुळे नाराज आहे.
एक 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 आपण गोष्ट समजून घेतली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीकडं आपण वेगळ्या दृष्टिकोनातून न पाहता काही गोष्टी पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून आपण घेतल्या पाहिजेत. आणि योग करणं आणि त्याच्यासाठी थोडासा डिसिप्लिन लोकांना लावणं, मला वाटतं याच्यामध्ये कुठलं वावगं नाही आहे. आणि योग दिनाचं औचित्य साधून आपल्या मुलांना, आपल्या पालकांना, खास करून मी तर म्हणतो सगळ्यांना, आपण त्यात मी तुम्ही सगळेजण आहे, तर एखाद्या योग साधनेतनं आपण शारीरिकदृष्ट्या भक्कम आणि मानसिकदृष्ट्या भक्कम होणार असो, तर मला वाटतं याचं स्वागत आपण सगळ्यांनी करावं. प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह आणि यांना पाहू नये अशी माझी आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे.
सगळ्या विद्यार्थ्यांना.